पोलिसांच्या एकोणीस वाहनांचा ताफा एकशे साठ बांगलादेशी आणि बोगद्यात अपघात मुंबई पुणे एक्सप्रेस वे वर घडली अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना पुणे या ठिकाणी घेऊन जाणाऱ्या तब्बल एकोणीस पोलिस वाहनांचा ताफा निघाला असताना रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भातान बोगद्यात त्यातील काही वाहनांचा विचित्र अपघात झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर आज सकाळी मोठा अपघात झालाय वाहनात तब्बल साठ बांगलादेशी होते मिळालेल्या माहितीनुसार पुढील वाहनानं अचानक ब्रेक दाबल्यानं मागील जवळपास सहा ते सात वाहन एकमेकांना धडकली यात एकोणीस पोलीस कर्मचारी आणि बारा बांगलादेशी जखमी झाले असून जखमींवर एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहे याबाबत अधिक माहिती रायगडच्या पोलीस अधीक्षक अंजल दलाल यांनी दिली आहे तर पुढील तपास सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं रसायने पोलीस पोलीस स्टेशनच्या वाहनाचा अपघात झालेला आहे हा अपघात कशा पद्धतीचा होता किती वाजता झालेला आहे आणि किती पोलीस कर्मचारी यामध्ये जखमी आहे आज सकाळी जवळपास एकोणीस वाहनांचा एक पोलीस कॉन्वॉय मुंबई वरून रवाना झालेला होता त्याच्यात एकशे साठ इलिगल बांगलादेशी इमिग्रंट होते ज्यांना पुण्याला ते घेत जात होते बांगलादेशला परत डिपोर्ट करण्यासाठी अंदाजन पावणे आठ वाजताचे जवळपास सकाळी भातन आ, आपले जे बोगदे ति आहे तिथे हे अपघात घडलेला आहे याच्यात जवळपास एकोणीस पोलीस कर्मचारी आणि बारा जे इलिगल बांगलादेशी इमिग्रेंट आहे ते जखमी झालेले आहे यापैकी एक आपले मुंबई पोलिसचे कर्मचारी आहे विजय माने म्हणून त्यांना जास्त लागलेली आहे आणि त्यांच्या उपचार एम जी एम हॉस्पिटलला चालू आहे नवी मुंबईमध्ये या संदर्भामध्ये वाहनावर कोणत्या गुन्हा दाखल झालाय का कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये कार्यवाही सुरू आहे याच्यात एकूण सहा वाहन अपघातग्रस्त झालेले आहे आणि त्या गुन्ह्यां त्या वाहनांबद्दल आणि हे पूर्ण जे अपघात घडला आहे याच्या दाखील करण्याची प्रक्रिया रसायनी पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे